नमस्कार, जनाधार मराठी बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया आज आपल्या औरंगाबाद शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. महत्त्वाची घडामोडी अशी आहे, पाळेगाव येथील मिसबा कॉलनीत अतिक्रमणाची कारवाई मनपाच्या वतीने स्थगित करण्यात आलेली आहे. मिसबा कॉलनीतील नागरिकांनी महानगरपालिकेकडून एक दिवसाची मुदत मागितली होती अतिक्रमण काढून घेण्यासाठी आणि त्यांनी स्वतःहून अतिक्रमण काढून महानगरपालिकेला सहकार्य केले. तर याविषयी आपण सविस्तर माहिती करून घेऊया. पैठणगेट येथील अतिक्रमणावर हातोडा मारल्यानंतर महानगरपालिकेच्या वतीने गुरुवारी दिनांक वीस नोव्हेंबर रोजी पडेगाव मुख्य रस्ता ते गोल्फ कोर्स या तीस मीटर रस्त्याच्या रुंदीकरणासाठी अनधिकृत व अतिक्रमित बांधकामावर कारवाई करण्यात येणार होती. मात्र पोलीस बंदोबस्त न मिळाल्याने ही कारवाई स्थगित करण्यात आली. कार कारवाईमुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी या भागातील मालमत्ता धारकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेऊ घेण्यास सुरुवात केली आहे. या रस्त्यावरील सुमारे पन्नास मालमत्ता बाधित होत आहे. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने ऑगस्ट महिन्यात थांबलेली रस्ता रुंदीकरण आणि रस्त्यालगतच्या अनधिकृत व अतिक्रमित बांधकामे पाडण्याची मोहीम बुधवारी एकोणतीस नोव्हेंबर रोजी पैठणगेट येथून सुरू करण्यात आली. गुरुवारी पै पडेगाव ते गोल्फ कोर्स आणि शुक्रवारी हर्सुल टी पॉईंट ते समृद्धी लॉन्स मनपा हद्दीपर्यंतचा रस्ता मोकळा करण्याचे नियोजन करण्यात आले होते. पैठणगेट येथील कारवाई पूर्ण झाल्यानंतर गुरुवारी पाळेगाव मुख्य रस्ता ते गोल्फ कोर्सकडे जाणाऱ्या रस्त्यावर कारवाई होणार होती. या भागात मिसबा कॉलनी, कालू हाजी परिसर, कच्च्या पक्क्या अशा सुमारे पन्नास मालमत्ता बाधित होत आहे. मात्र अपेक्षित पोलीस बंदोबस्त न मिळाल्याने मनपाच्या पथकाने कारवाई स्थगित करण्याचा निर्णय गुरुवारी सकाळी घेतला. पाळेगाव मिसबा कॉलनी येथील नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून महानगरपालिकेला सहकार्य केले आणि होणाऱ्या नुकसानपासून त्यांनी स्वतःच्याही संरक्षण करून घेतला. पण आता पुढे प्रश्न असा आहे की महानगरपालिकाचे आयुक्त जी श्रीकांत मिसबा कॉलनीचे जेवढे अतिक्रमणधारक होते, ज्यांनी स्वतःहून आपलं घर तोडून स्वतः तोडून टाकलं, त्या लोकांना नुकसान भरपाई देणार की नाही? आता हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण या मागणीसाठी हर्सुल इथे मोठ्या प्रमाणात संघर्ष करावा लागला. तिथे मोठ्या प्रमाणात संघर्ष केल्यानंतर कुठेतरी जाऊन उपोषणाला बसल्यानंतर आमरण उपोषण करावं लागलं. त्याच्यानंतर मग एक समाजसुधारकांनी मध्यस्थी करून हा उपोषण सोडवला. म्हणजे आश्वासन दिले की बाबा ज्या लोकांचे कागदपत्र असेल त्यांना मोबदला देण्यात येईल. मग मिसबा कॉलनी येथील लोकांनी स्वतःहून हे आपलं घर तोडून टाकलं, कसलेही बोलणी न करता. मग आता प्रश्न पुढे असा निर्माण होतो की या लोकांना खरोखरच नुकसान भरपाई भेटणार का? कारण हर्सुलच्या संदर्भात आपण पाहिलं तर त्यांना मोठा संघर्ष करावा लागला आणि मोठा संघर्ष, आहुती, त्याग, बलिदान दिल्यानंतरच त्यांना असं आश्वासन देण्यात आलं की ज्याच्याकडे कागदपत्र असेल त्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल. मग आता इथे तर कसली प्रकारची बोलणी झालेली नाही, कोणाची बैठक झालेली नाही. तिथल्या नागरिकांनी स्वतः घर तोडून घेतले. तिथल्या नागरिकांनी एखाद्या मोठ्या परिसरातीलच एखाद्या मोठ्या नेत्याची निवड करून त्याला पुढे केलं पाहिजे होती, त्याच्याकडूनच बोलणी करून घेतली पाहिजे होती मानपाच्या अतिक्रमण विभागाचे प्रमुखाशी की बाबा आम्ही आमचे घर तोडतोय, आमच्याकडे कागदपत्र आहे, आम्हाला पुढे नुकसान भरपाई भेटणार की नाही. आणि जर त्यांनी हे केलं नाही म्हणजे मोठी चूक झाली तर नाही अशी एक शंका इथे निर्माण होत आहे. बघूया आता या मिसबा कॉलनीच्या लोकांनी तर इमानदारीने आणि प्रामाणिकपणाने आपलं घर तोडून विकासाला विकासासाठी त्याग, बलिदान, आहुती दिली, आपल्या घराची घरांची आहुती दिली. पण आता यांचे त्याग, बलिदान, आहुतीला महानगरपालिकेचे आयुक्त जे श्रीकांत त्यांना काय मोबदला देता?